नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, देवळा कळवण, देवळा सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, येवला अंदरसूल, त्याच मित्रांनो या ठिकाणी Solapur, त्याच मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी येवला, येवला अंदरसूल, lasalgaon विंचूर, मालेगाव मुंगसे, सिन्नर, चांदवड, त्यानंतर चंद्रपूर गजवड, त्यानंतर मनमाड, पिंपळगाव, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट बघणार आहोत. 41 रुपयापर्यंतचे मार्केट कुठं चालू आहे ते सुद्धा जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. दिनांक 10 जून 2024 रोजचे बाजारभाव आहे. बाजार समिती Solapur या ठिकाणी तुम्ही जसे की बघू शकता 10 जून 2024 Solapur लाल कांद्यासाठी आवक 19,542 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 500, जास्तीत जास्त 4100, सरासरी 2500 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत बाजार समिती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 20,000 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3160, सरासरी 2650 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती कोल्हापूर, आता जास्तीचे दर, सरासरी आणि आवक तुम्हाला बघून घ्यायची आहे. आणि मी फक्त जास्तीत दर सांगणार आहे, कमीत कमी सरासरी आणि आवक आणि बाजारभावाची जे काही क्वालिटी, कांदा कोणत्या प्रकारचा आहे ते बघायचं आहे. मी फक्त जास्तीत दर सांगणार आहे. कोल्हापूर 3200, छत्रपती संभाजीनगर 2800, खेड चाकण 2600, कराड हलवा 3000, Solapur लाल 4100, धुळे लाल कांदा 2500, जळगाव लाल कांदा 2825, नागपूर 3500, हिंगणा 2800, अमरावती फळ भाजीपाला लोकल कांदा भाजीपाला 2500, पुणे 3100, पुणे पिंपरी 3000, चाळीसगाव नागद रोड 2600, त्यानंतर वाई 3000, मंगळवेढा 3310, कल्याण 3400, येवला 2691, येवला अंदरसूल 2590, lasalgaon विंचूर 2800, मालेगाव मुंगसे 2616, सिन्नर नायगाव 2701, चांदवड 2775, मनमाड 2492, पिंपळगाव बसवंत 3160, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे मार्केट तुम्ही जसे की बघितले, कोल्हापूर 3200, छत्रपती 2800. त्यानंतर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव Solapur लाल कांद्यासाठी 41 रुपये. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र.